नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र शासनाचं एक नवीन GR आपल्यासमोर आलेला आहे आणि जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील ज्या अस्थायी पदे आहेत, म्हणजेच की जे मानधनी तत्वावरील पदे आहेत, त्या पदांना 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर GRची तुम्ही दिनांक बघा, 12 मार्च 2025पर्यंत याची 25 या GRची दिनांक आहे. तर नक्की हा GR कशा संदर्भात आहे, कोणत्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांना याच्यामध्ये मुदतवाढ भेटणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, GRमध्ये काय नमूद केलेले आहे बघा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील जे अस्थायी पदे आहेत, या पदांना 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा हा GR आहे. GRची दिनांक तुम्ही पाहू शकताय, 12 मार्च 2025चा हा GR आहे आणि नक्की या GRमध्ये काय आहे हे जाणून घेऊया. बघा, प्रस्तावना बघा. उपरोक्त संदर्भ क्रमांक 10 येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील अंतर्गत जे 449 ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील 5423 अस्थायी पदे आणि शासन निर्णय दिनांक बघा 5/9/2014 अन्वये 34 जिल्हा कक्षातील 228 अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेली परंतु पुढे काही ठेवणे आवश्यक असलेली 167 अस्थायी पदे अशी एकूण 5818 अस्थायी पदे तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या 90,757 अंगणवाडीतील अंगणवाडी सेविका व बघा 90,757 अंगणवाडी मदतनीस एकूण असे 1,81,514 मानधनी पदे. तसेच बघा, वर जी अस्थायी पदे आपण पाहिली ती अस्थायी पदे 5818, एकूण बघा 1,87,332 या पदांना बघा दिनांक 3/2/2024 ते 28/2/2025पर्यंत ही वाढ देण्यात आली होती. त्याच्यानंतर बघा आता 19/9/2024च्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ अगोदर देण्यात आली होती, परंतु आतासुद्धा याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. ती वाढ बघा 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत या तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. बघा, 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ती मुदतवाढ कशी आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार. बघा, तुम्ही इथं पाहू शकता, वित्त विभागाने ही मुदतवाढ दिलेली आहे. वित्त विभागाने तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक 12 येथील बघा शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट असलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा मंजूर केल्यानंतर निर्माण करण्यात आलेल्या परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात करण्यात आलेला नाही अशा अस्तित्वात असलेल्या अंगणवाडी अस्थायी पदांना 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. बघा, सदरहून पदे ही 6 महिन्यापेक्षा जास्त काळ रिक्त नाही असे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी संदर्भातील क्रमांक 11 येथील पत्रान्वये प्रमाणित केलेले आहे. त्यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील बघा 449 ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील अस्थायी पदे केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आकृतीबंधाच्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जे 34 जिल्हा कक्षातील नियमित व अस्थायी पदे ही पालघर जिल्हा अंतर्गत जिल्हा परिषदेकरिता महिला व बालविकास विभागाशी संबंधित अस्थायी पदे आणि अतिरिक्त ठरत असलेले परंतु पुढे चालू ठेवणे आवश्यक असलेली पदे, तसेच बघा एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी पदांना मुदतवाढ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचाच नक्की हा विचार झालेला आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीसांना तसेच त्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जी अस्थायी पदे असतात या अस्थायी पदांना सुद्धा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय शासन निर्णय नक्की काय झालेला आहे, तो शासन निर्णय आता आपण जाणून घेऊया. बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील 449 ग्रामीण व आदिवासी प्रकल्पातील 5423 अस्थायी पदे शासन निर्णय क्रमांक बघा 5/9/2014च्या अन्वये 34 जिल्हा कक्षातील बघा जे आपण आता पाहिलं ते 228 नियमित अस्थायी पदे, तसेच बघा जी अतिरिक्त पदे आहेत ती 167 अस्थायी अतिरिक्त पदे आहेत, असे एकूण बघा 5818 अस्थायी पदे आहेत. तसेच बघा एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या 90,832 अंगणवाडीतील 90,832 अंगणवाडी सेविका व 90,832 अंगणवाडी मदतनीस असे एकूण 1,81,664 अंगणवाडी सेविका व मदतनीस. तसेच बघा आता आपण इथं पाहिल्याप्रमाणे जी अस्थायी पदे होती ती अस्थायी पदे 5818, एकूण बघा 1,87,482 या पदांना 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत पुढे चालू ठेवण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा, सदरचा हा शासन निर्णय जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही वित्त विभागाकडून हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. आणि सदरचा हा शासन निर्णय जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR सुद्धा पाहू शकताय. सर्व विभागांना हा GR पाठवण्यात आलेला आहे. तसेच बघा एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र नवी मुंबई आयुक्तालयाला सुद्धा हा GR पाठवण्यात आलेला आहे. तसेच बघा सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा व सर्व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, तसेच बघा सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, तसेच महालेखापाल, मुख्य लेखा परीक्षक या सर्वांना हा GR पाठवण्यात आलेला आहे. तर या GRमध्ये एकूण बघा जी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जी पदे आहेत ती पदे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर एकूण जी पदे आहेत त्या पदांना 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि ही मुदतवाढ महत्त्वाची माहिती ऐकून घ्या. ही मुदतवाढ वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 12 येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंधात समाविष्ट करण्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तर अंगणवाडी सेविकांना असं वाटेल की त्यांची अंगणवाडी सेविका ज्या आता मेमध्ये रिटायर होणार आहे, तर त्यांची मुदतवाढ झाली का? तर त्यांची मुदतवाढ इथं झालेली नाही, तरी वित्त विभागाकडून हा GR काढण्यात आलेला आहे. बघा, वित्त विभागाकडून ज्यावेळेस GR काढण्यात येतो त्यावेळेस वित्त विभागाकडून सर्व माहिती अंगणवाडी सेविका व मदतनीस किंवा जी इतर अस्थायी पदे आहेत अशा पदांसाठी वित्त विभाग जर 6 महिन्यानंतर एक GR काढत असतो, तो GR त्यांच्या मानधनासाठी असतो, तोच GR इथं काढण्यात आलेला आहे. तर अशाच संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि एकूण बघा, 1/3/2025 ते 31/8/2025पर्यंत अंगणवाडी सेविकांना ही आता 31 ऑगस्ट 2025पर्यंत अंगणवाडी सेविकांना इथं मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यांच्या मानधनाचा विषय आता क्लिअर झालेला आहे, कारण की वित्त विभागामध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.